तर मंडळी, सिंगल बीट कसा ॲड करायचा किंवा कसा लॉक करायचा, फिट कसा बसवायचा हे पाहणार आहोत आपण aariworkमध्ये. तर आपल्याला अशा प्रकारच्या बुट्ट्या ह्या बनवायच्या असतात, सिंगल बीट ॲड करायच्या असतात किंवा लॉक करायचे असतात, त्यासाठी हे खूप उपयोगी आहे तुम्हाला. ही टिप्स आहे थोडक्यात असं समजा. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं आपण लॉक करायचं आहे. तर आता मी कसा लॉक केला हे तुम्हाला जर नसेल समजलं तर मी परत एकदा तुम्हाला सांगते, नीट व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही पहा व्यवस्थितपणे. तर हे बघा, इथं एक बीट घ्यायचं आहे आपल्याला सिंगल. त्यानंतर काय करायचं आहे, आपण खालून धागा वरती घ्यायचा आहे सुईच्या सहाय्याने, बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर जिथून धागा वरती आला आहे त्याच्या शेजारीच एक टाका मारून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मणी ॲड करायचा आहे आपला आणि त्याच्या शेजारी परत एक टाका मारायचा आहे आणि वरती धागा ओढायचा आहे आणि बघा अशा पद्धतीने लॉक करायचा आहे, त्याच्या खालून लॉक होतोय तो. आणि शेवटी काय करायचं आहे, परत आपण त्या बीट्सच्या भोवतीने शुगर बीटचा यूज करायचा आहे. आपण जो मोठा बीट लॉक केलेला आहे त्याच्या भोवतीने शुगर बीटचा यूज करून बुट्टी बनवायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली बुट्टी तयार झालेली आहे.